नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार सातशे बासष्ट क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली नऊशे क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे साठ रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती जिंतूर जात आहे लाल, आवक आलेली दोन क्विंटलची. किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार दहा क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरा, आवक आलेली सातशे सत्त्याण्णव क्विंटलची. किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती सोनपेठ जात आहे पांढरा, आवक आलेली एकोणतीस क्विंटलची. किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे सत्तर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.